नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहतो या ठिकाणी हे तामाणे साहेबांची पेरूची बाग आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी विशेष म्हणजे पूर्णपणे क्षेत्र खडकाळ आहे, एकदम एकदम दगड, म्हणजे खडकाळ रानामध्ये एकदम जबरदस्त अशी बाग पिकवलेली आहे. 7-8 महिन्याची झाडं आहेत. या ठिकाणी पहा, योग्य खत व्यवस्थापन, योग्य नियोजन, त्यामुळं या ठिकाणी हे 7-8 महिन्याच्या झाडांना हे पहा, हे पाहू शकता, हे बुंदा पहा. नंतर इथं छाटणी केल्यामुळे इथं 1 2 3 4 खोडं तयार झाले. परत 4 वरती छाटणी केल्यामुळे इथं 4 चौक 16 असे इथं फांद्या आहेत. प्रत्येक फांद्याला 5 फळं येतं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 आणि हे 10 म्हणजे 50-60 फळं एक 7-8 महिन्याच्या झाडाला या ठिकाणी तयार झाले आहेत. तर याचं कारण एकच, योग्य खत व्यवस्थापन, एकात्मिक मूळ व्यवस्थापन केलेलं आहे आणि विशेषतः या ठिकाणी केरन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी साथ घेतल्यामुळं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी सेटिंग पाहायला मिळते शेतकरी शेतकरी बंधूंनो. तर आपल्याला सुद्धा अशीच बाग तयार करायची असेल तर निश्चित आपण सुद्धा आपल्या केरन मार्गदर्शकशी संपर्क साधायचा आहे आणि अगदी साध्या रानामध्ये सुद्धा सोनं पिकवायचे. धन्यवाद.